नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात या भावावर 100% करा सोयाबीनची विक्री, तरच होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात या भावावर 100% करा सोयाबीनची विक्री, तरच या ठिकाणी होऊ शकतो आपला 100% फायदा. मग अशा परिस्थितीमध्ये कोणता तो सोयाबीनचा बाजार भाव आहे की ज्या भावावर आपल्याला या ठिकाणी सोयाबीनची विक्री करायची आहे आणि त्या भावावर जर आपण सोयाबीनची विक्री केली तर या ठिकाणी आपला होणार आहे 100% फायदा. मग सोयाबीनचा बाजार भाव असा कोणता आहे तो की ज्या बाजार भावावर सोयाबीनची विक्री जर आपण केली तर या ठिकाणी आपला होणार 100% फायदा. या प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी अचूक उत्तर. तत्पूर्वी बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव किती आहे. देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा 4600 ते 4800 च्या दरम्यान दिसत आहे. मग हा बाजारभाव योग्य आहे का? तर अजिबात नाही. कारण मागच्या 15 दिवसांचा जर विचार केला तर मागच्या 15 दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात तब्बल 500 रुपयांची घसरण झाली आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ब्राझीलमधील पाऊस. ब्राझीलमध्ये धोधो पाऊस पडला आणि तिथे सोयाबीन पेरणीनं पिकअप धरलं, तेव्हा सोयाबीनचा बाजारभाव पहिले आंतरराष्ट्रीय बाजारात कोसळला, त्यानंतर देशांतर्गत बाजारात कोसळला आणि सोयाबीनचा बाजारभाव थेट 4600 ते 4800च्या दरम्यान येऊन पोहोचला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आता ब्राझीलमधील पाऊस त्या ठिकाणी कमी झालाय आणि ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादन घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शिवाय भारताची वाढणारी सोयाबीन निर्यात हा सुद्धा जमेचा मुद्दा आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 15 तारखेपासून वाढताना दिसणार आहे.
आणि या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% आपल्याला 5000 क्रॉस होताना दिसणार आहे. आणि लिहून ठेवा, लक्षात ठेवा की लोभ करायचा नाही. सोयाबीनचा बाजारभाव 5000च्या वर गेला की तिथं 25% सोयाबीनची विक्री करा, शिल्लक राहिलेलं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून त्यानंतर प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे होईल या ठिकाणी आपल्याला 100% फायदा. तर कळालं ना मित्रांनो की कधी करावी सोयाबीनची विक्री? तर 5000च्या वर गेले की थांबायचं नाही, तिथं सोयाबीनची विक्री 25% करा, मग बघा तुम्हाला 100% फायदा होतो का नाही. तर भविष्यात मग देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.